नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nimbalkar dragon fruit farm आणि नर्सरीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये अतिशय टेक्निकल आणि महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्या dragon fruit शेतीबद्दल ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या पुढच्या.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकत आहात, हे China clay powder levigated and micronized grade zero fifty five China clay powder आहे, जी तुम्ही ड्रॅगन फ्रूटच्या बागेसाठी इथं तुम्ही असं रोपांवरती किंवा तुमच्या प्लॉटवरती असं वापरू शकता. तर इथं जे आहे असं हे सॅम्पलसाठी आपण इथं रोपांवरती स्प्रे केलं आहे, याची गरज नाही आहे. आपण इथं वरती ग्रीन शेडने टाकल्यामुळं आपल्या खाली याची गरज नाही. परंतु जो प्लॉट आहे तर इथं आपण मी पहिलं प्रमाण सांगतो तुम्हाला कसं मिक्स करायचं, काय प्रमाण घ्यायचं. तर याच्यामध्ये हे तुमची chinaclay पावडर जी आहे ती अशा दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये तुम्ही इथं याच्यामध्ये प्रति बॅलर तुम्ही कमीत कमी वीस ते पंचवीस किलो तुम्ही जास्तीत जास्त घेऊ शकता, जेणेकरून चांगलं असं डिपॉझिशन तुमच्या प्लॉटवरती येईल, तुमच्या ड्रॅगन फ्रूटच्या झाडांवरती येईल. असे पूर्णपणे चांगल्या अशा काठीनं तुम्ही ते हलवलं पाहिजे. मिक्स करताना तुम्ही शंभर लिटर पाणी पहिल्यांदा बॅलरमध्ये घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अर्धी बॅग, ही पंचवीस किलोची बॅग राहते पॅकिंग, त्यातली पंचवीस किंवा पन्नास किलो पण राहते, ते डिपेंड राहतं तुमचा डिस्ट्रीब्युटर किंवा कोणता मॅन्युफॅक्चर आहे त्याच्यावरती. पंचवीस किलोमधली अर्धी बॅग पहिल्यांदा टाकायची, दहा किलो किंवा साडेबारा किलो, आणि शंभर लिटर पहिल्यांदा पाणी भरून त्याच्यामध्ये मिक्स करायची आणि पुन्हा राहिलेली बॅगेवरती पुन्हा मोकळं पाणी शंभर लिटर टाकायचे, जेणेकरून हे मिक्सिंग पावडर फॉर्ममध्ये असल्यामुळे थोडंसं व्हायला थोडासा त्रास होतो, पण पूर्णपणे काठीच्या साहाय्याने पूर्णपणे चांगलं असं मिक्स करून हलवल्यानंतर तुमचं जे आहे मिक्सिंग चांगलं होतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही चांगला असा चायना क्लेचा असा स्प्रे घेऊ शकता. इथं तुम्ही बघू शकता असा चांगला असं कोटिंग डिपॉझिशन तुमच्या रोपांवरती किंवा असं प्लॉटवरती येत आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न असतो की आपण फक्त एस टी पीच्या साहाय्यानेच की असं हातपंपानं सुद्धा तुम्ही स्प्रे घेऊ शकता. हा पंप आहे, हातपंप सोळा लिटर किंवा अठरा लिटरचे हातपंप राहतात, डबल बॅटरी किंवा सिंगल बॅटरी, डबल मोटर किंवा सिंगल मोटर असे. तर अशा हातपंपानं सुद्धा तुम्ही स्प्रे घेऊ शकता. तर छोट्या शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हातपंपाच्या साहाय्याने असा चायना क्लेचा स्प्रे घेऊ शकता. इथं तुम्ही प्लॉट बघू शकत आहे. हा जो प्लॉट आहे आपला ट्रेलिसवरती आहे, जम्बो रेड आणि सियाम रेडचा प्लॉट आहे. तर याच्यामध्ये इथं दोन्हीमधला फरक तुम्हाला जाणवेल. इथं जे आहे आपलं ही उजवी जी बाजू आहे निम्यापासून इकडं हा पूर्णपणे हिरवी अशी राहिलेली आहे, ग्रीन असं राहिलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता आपण ही जी आहे पिवळी बाजू आहे, तर ही पिवळी बाजू झाल्यामुळे आपण हे आपण याच्यामध्ये ह्याच्यावरती स्प्रे घेणार आहे, इथं तुम्ही बघू शकता. तर आपण आता मिक्सिंग जे आहे ते आपण मिक्सिंग करणार आहोत चायना क्लेच्या ह्या दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये. तर इथं असं तुम्ही मिक्सिंग असं तुम्ही पूर्णपणे असं पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही टाकू शकता. इथं पूर्ण गोणीसुद्धा तुम्ही अशी पूर्णपणे टाकू शकता किंवा असं अर्धा अर्धा किलो एक एक किलो जसे मापाचे आहेत, पावडर फॉर्ममधलं आहे, त्यामुळे मिक्सिंगला थोडासा प्रॉब्लेम देतं. परंतु एकदा पूर्णपणे हलवल्यानंतर मिक्स झाल्यानंतर तुम्ही हातपंपाच्या साह्याने सुद्धा ते मारू शकता. याच्यामध्ये खाली जे रॉ आहे किंवा खाली जे चोथा राहतो तो चोथा बिलकुल राहत नाही, थोडाफार अर्धा पाऊण लिटर हा पूर्ण फेस येतो, तो सुद्धा फेस तुम्ही हातपंपाने मारू शकता, त्यामुळे काही प्रॉब्लेम असा फारसा असा येत नाही. तर हा होता chinaclay, इथं बघू शकता असं पावडर फॉर्ममध्ये chinaclay आहे. तर असा हा असं तुम्ही बघू शकता, हा जो आहे असं पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही पूर्णपणे पावडर फॉर्ममध्ये झाल्यानंतर ना पाण्यामध्ये मिक्स करून असा तुम्ही स्प्रे घेऊ शकता. तर हा स्प्रे घेण्याची गरज काय आणि घेतल्यानंतर काय होतं हे बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न असेल तर त्यासाठी ही माहिती देतो मी. आता ही पूर्णपणे बॅग आम्ही ह्या दोनशे लिटरमध्ये मिक्स करणार आहोत, त्याच्यामध्ये परत पुन्हा थोडं एक शंभर लिटर पाणी मिक्स करून हा पूर्णपणे स्प्रे घेणार आहोत हातपंपाच्या साह्यानं. तर इथं बघू शकता हा हातपंप आहे तुम्ही, आणि हातपंपाच्या साह्यानं किंवा एस टी पीच्या साह्यानं घेऊ शकता. हातपंपाच्या साह्याने घेतला तर तुम्हाला फायदा हे होईल की तुम्ही एकदम व्यवस्थितपणे पाहिजे असं शिस्तीत पूर्णपणे झाडाच्या आंघोळ होईपर्यंत चांगला असा एक थर बसेपर्यंत तुम्ही मारू शकता. तर तुम्हाला दाखवायचं होतं सनबर्निंग म्हणजे काय आणि कशामुळे होतंय. तर इथं बघू शकता तुम्ही, जी आपली डावी साईड आहे ही पूर्णपणे पिवळी दिसते तुम्हाला, ही सूर्यप्रकाशामुळे तर दिसतेच, परंतु त्याच्यामध्ये जर तुम्ही उजवी साईड ही हिरवी दिसते आणि डावी साईड ही पिवळी दिसते, परंतु ही उजवी साईड पिवळी दिसते, पण ह्याच्यामध्ये तुम्ही जवळून पाहिलं तर हा जो पूर्णपणे हा फड जो आहे हा पूर्णपणे फड हा तुमचा पिवळा झालेला आहे. इथं बघू शकता. आता तुम्हाला एक उदाहरणार्थ दाखवतो. हा जो आहे एकच पान आहे, एक पानामध्ये इथं जे अर्ध पान आहे माझ्या ह्या बोटापर्यंत हे पूर्णपणे पिवळं झालेलं आहे आणि इथून पाठीमागे हिरवं राहिलेलं आहे. का तर हे जे वरती शेडनेट बघू शकता तुम्ही, तर हे शेडनेट तुमचं इथपर्यंत सावली आल्यामुळे हे कव्हर झालेलं आहे शेडनेट, त्यामुळे हे हिरवं राहिलेलं आहे. आणि हे उन्हामध्ये पूर्ण उन्हाळ्यामध्ये आता मार्चचा पंधरावडा संपलेला आहे, अठरा एकोणीस वीस मार्चच्या आसपास हे एवढं पिवळं झालेलं आहे. तर इथून पुढे अजून अडीच महिना तुम्हाला पूर्णपणे उन्हाळ्याचा जायचा आहे. तर अडीच महिना इथून पुढं एप्रिल मे आणि मार्च अर्धा असा अडीच महिने जर तुम्हाला जायचं असेल उन्हाळ्यामध्ये तर हे पूर्णपणे पिवळं झालेलं आहे, ते तुमचं बऱ्यापैकी सडून जातं. आता हे जो प्लॉट आहे आपला हा पूर्व पश्चिम ही दिशा आहे आणि दक्षिणेवरून आपलं जे ऊन पडणार आहे असे दक्षिणेकडून ऊन पडणार आहे, तुमचा हा प्लॉट पूर्णपणे पिवळा झालेला आहे आणि ही बाजू हिरवी राहिलेली आहे. तर सनबर्निंग कसं होतंय, तर हे पिवळं जे झालेलं आहे हे तुमचा पिवळसर उन्हामुळे झाला. आणि तुम्हाला एक आता इथं एखादी फांदी पूर्ण ह्या लाईनमध्ये इथून पण तिथून एकही सडलेली फांदी नाही, पण एक तुम्हाला उदाहरणार्थ दाखवतो एक फांदी तुम्ही इथं बघू शकता, हा सडलेला भाग जे सनबर्निंग झालेला आहे तर असा पूर्णपणे सडून जातो जास्त गरमीमुळं आणि तो वाळून त्याला परत पावसाळ्यामध्ये पूर्ण ओलं झाल्यानंतर हे बुरशी येऊ शकते. इथं बघू शकता तुम्ही पूर्णपणे हा भाग हिरवा आहे इथून इकडं आणि इकडे पूर्णपणे पिवळा झालेला आहे. तर अशा भागावरती आपण हा चायना क्लेचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. आणि इथं बघू शकता पूर्णपणे बेड जो आहे तुमचा हा पूर्णपणे वाळलेला आहे. इथं बेड हा असा वाळलेला बेड पूर्णपणे माती आहे बेडमध्ये. तर जोपर्यंत तुमचा पूर्णपणे बेड वाळत नाही आणि वापसा येत नाही तोपर्यंत तुमच्या ड्रॅगन फ्रूटच्या बागेला उन्हाळ्यामध्ये पाणी देऊ नका. कमीत कमी पाणी द्या, जेणेकरून वापसेवरती पाणी द्या. आणि वरून जे सूर्यप्रकाशासाठी इथं ग्रीन शेड नेट जो आहे तसं ग्रीन शेड नेट टाकण्याचा प्रयत्न करा. आणि त्यातूनही थोडासा दक्षिणेचा भाग असा जो सूर्यप्रकाशकडे एक्सपोज झालेला आहे त्याच्यासाठी तुम्ही chinaclay पावडरचा स्प्रे घ्या, जो मी तुम्हाला दाखवला. इथं बघू शकता पूर्णपणे असा अर्धा भाग हा पिवळा आहे आणि अर्धा भाग हा हिरवा आहे. तो उन्हामध्ये येणारा भाग जो आहे तो पिवळा दिसतो आणि हिरवा जो आहे तो तुमचा सावलीमध्ये असलेला भाग आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चायना क्लेचा स्प्रे घ्या. प्रमाण मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. दोनशे लिटरच्या बॅलरला पंचवीस किलोची एक गोणी किंवा वीस किलोची वीस किलो घेऊ शकता. प्रति दहा लिटरला एक किलो घ्या कमीत कमी. तर हे प्रमाण होते, त्याच्यानुसार तुम्ही जास्त डिपॉझिशन जाडसुद्धा करू नका. जास्त जाड थर दिल्यानंतर प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी प्रॉब्लेम आल्यामुळे तुमच्या झाडांची ग्रोथ कमी होते आणि स्टोरेजसुद्धा कमी होतं. त्यामुळे थोडासा पातळ असा हलक्या हातानं स्प्रे घ्या, जेणेकरून प्रति दहा लिटरसाठी एक किलो ह्या प्रमाणाने तुम्ही कमीत कमी तेवढे एक किलो तरी प्रमाण दहा किलो दहा लिटरसाठी पाहिजे अशा तुम्ही स्प्रे घ्या. तर इथं जे आहे हे तुम्हाला आता मिक्स केलेलं द्रावण दाखवतो मी चायना क्लेचं. इथं तुम्ही स्प्रे घेतलेला दाखव पाहू शकता. रोपांवरती थोडासा आपण सॅम्पलसाठी घेतलेला आहे. आणि हे जे आहे आपण हे chinaclay याच्यामध्ये मिक्स करून असं पूर्णपणे चायना क्लेचं दोनशे लिटरमध्ये वीस ते पंचवीस किलो आपण पंचवीस किलो प्रमाण हा स्प्रे घेणार आहे दोनशे लिटर बॅलरला. आणि हे घेतलेलं प्रमाण असा हा हात पंपाच्या साहाय्याने आपण हा स्प्रे घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हा आपण chinaclay पावडरचा स्प्रे घेत आहे. तर काय प्रमाण आहे काय आहे ते मी डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. त्याच्यासोबत हा स्प्रे कसा घ्यायचा, हा पूर्ण वरपासून खालीपर्यंत असा वरच्या टोकापासून खालीपर्यंत ज्या बाजूने तुमचं पिवळं झालेलं आहे त्या बाजूने असा तुम्ही स्प्रे घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्या बुडावरती सुद्धा स्प्रे पडला पाहिजे ह्या मापामध्ये, तुम्ही इथं असं बघू शकता. तर ही बाजू होती आपली ही पूर्व दिशा, इथं थोडंसं जास्त पिवळा प्रमाण आलेलं आहे. तर असं तुम्ही ह्या प्रकारे तुम्ही चायना क्लेचा स्प्रे घेऊ शकता.
वरून खालच्या टोकापर्यंत, जेणेकरून आता हे तुम्हाला ओल्यामध्ये एवढं जाणवत नाही, पण पूर्णपणे डिपॉझिशन तुम्हाला हे दिसेल. तर हे असं तुम्ही पाठीमागं बघू शकता, हे सुकल्यानंतर मित्रांनो बघू शकता हे असं पूर्णपणे डिपॉझिशन होऊन पांढरा असा कलर आलेला आहे. आपण शेडनेट वरती टाकलेला आहे, परंतु साईडला जास्त बागेची आपल्या वाढ झाल्यामुळे साईडला जे आहे त्याच्यावर थोडासा पिवळा असा शेड येतोय उन्हामुळे, त्यामुळे आपण हे chinaclay साईडच्या बाजूने मारतोय. जे शेतकरी मित्र मारणार आहेत त्यांनी चायना क्लेचं प्रमाण जे आहे ते आहे प्रति दोनशे लिटर वीस किलो किंवा दहा लिटरला एक किलो ह्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. तर तसं असं आपलं डिपॉझिशन चालू आहे. तर असं तुम्ही पूर्णपणे दाट प्रमाणात तुम्ही स्प्रे घेतला पाहिजे. तर हा जो आहे वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत असा डिपॉझिशन झालेला आपण स्प्रे घ्यायचा आहे. तर तुम्ही असं प्रमाण बघू शकता. हे हात पंपाने घेणं अतिशय उत्तम, जेणेकरून तुम्हाला हवा आहे असं डिपॉझिशन पाहिजे असं आपल्याला मारता येतो स्प्रे, जेणेकरून असा पूर्ण बागेवरती व्यवस्थित असा बसतो. तर आपलं हे असं चालू आहे स्प्रे मारणं, chinaclay पावडरचं स्प्रे घेणं चालू आहे.
मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.